नमस्कार माता बंधूंनी, भगिनींनो, मित्रांनो आणि भावांनो, तर दादा गावडे या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर मी आलतो कुरुंदवाडला इथं मग माल न्यायला आणि इथं मग आम्हाला हे मामा दिसले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यांची ही जुनी विक्रम गाडी दिसली, म्हणून यांच्याशी जरा बोलावं वाटलं. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तो व्हिडिओ पे लगे रहो. हे मामा आहे, त्यांचं नाव विचारा. मामा, नाव का तुमचं?
माझं नाव बाळासो अण्णाप्पा माझी अकिवाट. गाडी माझी 1996 मधलं आहे.
म्हणजे बाळासो अण्णाप्पा ओमाजे यांचं असं नाव आहे आणि हे राहत्यात बघा अकिवाटला.
अण्णाप्पा उमाजी.
मामा, किती वर्ष झालं गाडी घेऊन ये?
गाडी 96 मॉडेल आहे.
1996 मॉडेल गाडी आहे.
आणि गाडी घेतल्यापासून आम्ही कोणाच्या हातात दिलो नाही. एक हाती माझी ड्रायव्हिंग आहे.
आणि 1996 म्हणजे तुमच्या जवानीमध्ये तुम्ही गाडी घेतला म्हणजे.
हां.
तर बघा मित्रांनो, मामांनी त्यांच्या जवानीतच ही गाडी घेतली आहे आणि ह्या गाडीचं तुम्हाला लुकसुद्धा दाखवतो. गाडीचं नाव आहे विक्रम गाडी आहे मित्रांनो, जुनी गाडी आहे पण ही बघा अशी गाडी आहे ही. आणि इकडं बघा असा सगळा लुक आहे ह्यो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तीन चाकी गाडी आहे, पण आतमध्ये बघा किती बसायला त्यांना असं प्रशस्त आहे. मधला पेस बघा इथं किती पैसा आहे. ही शीट इथं आहे आणि ही शीट बघा इथं आहे. आणि असं पैस तुम्हाला सांगतो, असं कसं पण बसू शकता तुम्ही. तर मामा, आता तुम्ही किती वर्ष झालं धंदा करता यो?
ही गाडी घेतल्यापासून करतो.
1996 पासून, तर 30 वर्ष मामा. आता मग आता जाताय भाड्याला तरी काय निवांत असता आता?
नाही, आता भाड्यात जातो. खरं.
कमी.
कमी.
आता एवढं मग मग गाडीवर काय मिळवलं आहे का नाही मामा काय लक्ष्मीवर?
मिळेल.
तर बघा मित्रांनो.
गाडी माझी लक्ष्मीच आहे. गाडी काय मी विकत नाही, काय नाही. काय आता दारापुढे लावलं की भंगार होऊन जाते, म्हणून जरा रस्त्यावर फिरवायचं.
बरोबर. तर बघा, मामा सांगतात की गाडी ही लक्ष्मी आहे, गाडीवर मिळवल्यात. गाडी दारा पुढं लावली की गंजून जाते, त्यामुळे उगाच जरा 8-15 दिवसांना कवा तर उगाच काढून गाडी पळवायची. तर विक्रम कंपनीची गाडी आहे बघा मित्रांनो ही. आणि बारका असताना आम्ही या गाडीतनं बसायचो सात आठ आठ माणसं जाऊन आणि भारी वाटायची त्यावेळी गाडीत बसलो म्हणजे विक्रम गाडी. आता इथं आल्या आल्या इथं आलतो मी मार्केटला कोटवाडला, बघितल्यानंतर गाडी दिसली, म्हटलं जरा मामा जरा व्हिडिओ करूया.
हा, क्या
मामाला फोन आलाय.
बाबासाहेब टेम्पो नावा हा.
तर मामा, आता बघा या गाड्या जरा बंद झाल्यात. मग स्पेअर पार्ट तरी आतल्या कुठनं काय आणतासा?
आम्ही फलटणला जाऊन एकदमच 10-15 हजारचा मटेरियल घेऊन येतो.
मग फलटण असलं जाऊन मग तिकडे गाड्या आहेत का या?
गाड्या आहेत.
फलटणला आहे.
फलटणला आहेत.
तर फलटणला जाऊन मामा बघा हे गाडीचं स्पेअर पार्ट निघाल तर काय बी काम निघाल तर जाऊन घेऊन येतात.
आणि
म्हणजे मिस्त्री एकच आहे 30 वर, मी मिस्त्री कधी बदलला नाही, कायम एकाकडेच.
ट्रॅक्टर रिपेरी पण एकच मिस्त्री आहे, कवा बदललो नाही.
इथं कुठं जयश्री जवळपास कोण आहे का?
जवळपास मी करतच नाही.
कुठं तिकडंच काय म्हणजे असं?
इचलकरंजी.
इचलकरंजीला अजून मिस्त्री आहे त्याचं. तर बघा मित्रांनो, मामा म्हणतात की ही विक्रम गाडी गरिबाची गाडी आहे. माणूस राबून खाऊन पोट भरून खाऊ शकतो या गाडीवर अगोदरच्या काळात. तर मित्रांनो, कोण कोण हे गाडी बघितलं आहे किंवा कोण कोण ह्या गाडीत बसलं आहे, कोण कोण या गाडीचा प्रवासाचा आनंद घेतला आहे, तर नक्की सांगा कमेंट करून. माझा व्हिडिओ मी तर थांबवतो, छोटासा व्हिडिओ. तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. आता बघा मामा चाललेत. ये देखो चली विक्रम.